दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
इगतपुरी तालुक्यातील कांचनगाव परिसरातील ठाकूरवाडी येथे दोन बेपत्ता तरुणींचे मृतदेह आढळून आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या तरुणी 30 जानेवारीपासून बेपत्ता होत्या. मनीषा भाऊ पारधी वय 19 आणि सरिता काळू भगत वय 18 या दोन तरुणी कांचनगावमधील रहिवासी होत्या. त्यांच्या बेपत्ता होण्याची नोंद घोटी police ठाण्यात 30 जानेवारी रोजी करण्यात आली होती. 5 दिवसानंतर सोमवारी दुपारी भाम धरणाच्या पाणी सोडण्याच्या आउटलेटजवळ स्थानिक रहिवासी गुरुदेव गोरख गिळंदे यांना या तरुणींचे मृतदेह आढळून आले. त्यांनी त्वरित घोटी police ठाण्यात कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि स्थानिक रहिवासी रमेश शंकर गांगड, देविदास निवृत्ती केवारे, अंकुश संतू भगत, ज्ञानेश्वर काळू गिळंदे, मदन बिन्नर आणि शेनवडचे सरपंच कैलास लक्ष्मण कडू यांच्या मदतीने मृतदेह पाण्यातून बाहेर काढले. मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करण्यात आला आणि दोन्ही मृतदेह शवविच्छेदनासाठी घोटी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. या घटनेने परिसरात तणाव निर्माण झालाय आणि पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. अद्याप या मृत्यूमागील कारण अस्पष्ट असून आत्महत्या की घातपात याचा police तपास सुरू आहे. पुढील तपासानंतरच या घटनेचे खरे कारण स्पष्ट होईल. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.